नमस्कार, मी तेजश्री खाद्य प्रेमी या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. मी आज बनवणार आहे aamras आणि dhirde. Marathwada विशेष ही रेसिपी आहे. रेसिपी अगदी साधी सोपी पण भरपूर साऱ्या टिप्सने परिपूर्ण आहे. बघायला गेलं तर हे dhirde लहानांपासून मोठे सर्वजण आवडीने खाऊ शकतात. त्याहून जास्त पौष्टिक, पचायला हलके आणि बनवायलाही सोपे आहे. चला तर मग लगेच या रेसिपीला सुरुवात करूया.
aamras बनवण्याकरिता मी या ठिकाणी 1 किलो आंबे घेतलेले आहेत. आंबे छान असे व्यवस्थित पिकलेले असावेत. वरून छान असा पिवळा दिसायला हवा, पण जास्त दबलाही जायला नकोय. आणि महत्त्वाचा भाग म्हणजे हे देठ, हे देठसुद्धा अजिबात दबायला नकोय. त्यावेळेला समजायचे आपला आंबा परफेक्ट असा नॅचरली पिकवलेला आहेच, पण त्यासोबत अजिबात आतमध्ये खराब देखील निघणार नाहीये. आता वर्षाच्या सुरुवातीला आपला हा पहिलाच aamras आहे. हा aamras आपल्या पोटाला बाधू नये याकरिता मार्केटमधने आंबे आणल्यानंतर लगेचच ते पाण्यामध्ये कमीत कमी 15 मिनिटांकरिता तरी भिजत ठेवायचे आहे. असं केल्यामुळे यावर जर काही चीक असेल, काही कचरा असेल तर तो पूर्णतः निघून जाईलच, पण त्यासोबत यातील जी उष्णता आहे ना ती देखील निघून जाईल. यामुळे aamras आपल्या शरीराला बाधणार नाही. आता आंबे भिजण्याकरिता जरा वेळ साईडला ठेवून देऊयात. तोपर्यंत आपण मऊ लुसलुशीत जाळीदार धिरड्यांची तयारी करूयात. त्याकरिता एक मोठ्या आकाराचा बाऊल घेतलाय. पातेलं घेतलं तरी देखील चालणार आहे, पण थोडंसं मोठ्या साईजचं घ्या. यामध्ये टाकूयात 2 कप ज्वारीचं पीठ. आता ज्वारीच्या पिठामध्ये एवढा जास्त चिकटपणा नसतो, त्यामुळे आपले dhirde तुटू शकतात आणि त्यासोबत मऊ लुसलुशीतही होणार नाहीत. म्हणूनच यामध्ये टाकणार आहोत समप्रमाणामध्ये म्हणजेच 2च कप गव्हाचं पीठ. हवं असल्यास थोडंफार गव्हाचं पीठ कमी प्रमाणात घेतलं तरी देखील चालणार आहे. पाव चमचा हळद टाकूयात, यामुळे रंग छान येईल. अर्धा चमचा टाकूयात लाल तिखट. आता तुम्ही म्हणत असाल aamras तर गोड आहे, त्यासोबत तिखट कसं, तर खूप छान लागतं, विश्वास ठेवा. सोबतच चवीनुसार मीठ, अर्धा चमचा आलं आणि लसणाची पेस्ट टाकली आहे. आणि aamras आपल्या शरीराला बाधू नये याकरिता अगदी चिमूटभर हिंगही टाकलाय. सोबतच आवडीनुसार थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. आता याचं आपल्याला एकदम पातळसर मिश्रण बनवून घ्यायचंय, पण सुरुवातीला आपल्याला एकखटी पाणी टाकायचं नाहीये, तर थोडं थोडं करत पाणी टाकायचंय, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. यातील गाठी मोडत चालायच्या आहे आणि मगच नंतर भरपूर सारं पाणी टाकायचंय. आता आपलं 4 कप पीठ आहे, त्याकरिता पाणी किती लागतं ते मी तुम्हाला सर्वांत शेवटी सांगते.
तर बघा, अशा पद्धतीने एकदम पातळसर आपल्याला हे मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. 4 कप पीठ घेतलं होतं, त्याकरिता त्याच कपाने 8 कप पाणी मी या ठिकाणी वापरलेलं आहे. साधारणतः तांब्याने 3 कप तांबे पाणी लागलं असेल. व्यवस्थित मिक्स करून घेतलंय. आता या ठिकाणी बऱ्याचदा पाण्याचं प्रमाण थोडंफार प्रमाणामध्ये कमी जास्त होऊ शकतं. तर साधारणतः अशा पद्धतीचं एवढं पातळसर आपल्याला हे मिश्रण बनवून घ्यायचं आहे. यापेक्षा आणखी थोडंसं पातळ असलं तरीही चालेल, पण जास्त घट्टसरही नसावं. आता यावर झाकण ठेवून जरा वेळ भिजण्याकरिता साईडला ठेवून देऊयात. तोपर्यंत aamras बनवायला घेऊ. हा aamras मी आज मिक्सरचा अजिबात वापर न करता अगदी साध्या सोप्या आणि पारंपरिक पद्धतीने बनवणार आहे. त्यामुळे सुरुवातीला आपण हे आंबे छान असे चोळून चोळून स्वच्छ करून घेऊयात. याचा जो देठाचा भाग आहे तो देखील काढून टाकायचा आहे आणि पुन्हा एकदा व्यवस्थित धुवून घ्यायचा आहे. हा aamras आपण मिक्सरच्या मदतीशिवाय बनवणार आहोत, त्याकरिता मी तुम्हाला 2 ते 3 पद्धती दाखवते. सुरुवातीला एक आंबा घ्यायचा आहे. अशा पद्धतीने तो आपल्याला मऊ करून घ्यायचा. असं केल्यामुळे याच्या आतील जो गर असतो ना तो छान असा मऊ होतो आणि आपला aamras पटकन निघण्याकरिता मदत होते. यामध्ये अजिबात रस शिल्लक राहत नाही, पूर्णतः बाहेर निघतो. आता हा aamras मौसूद होण्याकरिता अशा पद्धतीची एक जाळी घ्यायची आहे, चाळण घ्यायची आहे. पुरणाची चाळण मी या ठिकाणी वापरतीये आणि अशा पद्धतीने संपूर्ण रस यामध्ये पिळून काढतीये. आता हा काढलेला रस हाताने तुम्ही मॅश करून छान असा या गाळणीने गाळून घेऊ शकता. यामुळे अगदी छान असा मौसूद रस तयार होतो. तर बघा, आपल्या कोळीला अजिबात गर किंवा रस शिल्लक राहिलेला नाहीये, एकूण एक संपूर्ण रस हा निघालेला आहे. आता दुसरी पद्धत बघूयात. तर अशा पद्धतीने सुरुवातीला आपल्याला या आंब्याची संपूर्ण साल काढून टाकायची आहे. चाकूच्या मदतीने काढू शकता आणि जर आंबा व्यवस्थित पिकलेला असेल तर हाताने सहजतेने ओढली तरी देखील ही साल अगदी सहजतेने सेपरेट होते. आता या गराच्या छोट्या छोट्याशा फोडी करून घ्यायच्या आहेत आणि नंतर या चमच्याने छान अशा मॅश करून घ्यायच्या. अगदी सहजतेने काही मिनिटांमध्ये आपला मऊसूत aamras तयार होतो. बघा या पद्धतीने. आता सेम पद्धतीने उरलेल्या आंब्यांचाही रस मी पटापट काढून घेते. तर बघा, 1 किलो आंब्यांमध्ये आपला एवढा रस निघालेला आहे. छान असा मौसूद तयार झालेला आहे. हा रस जर तुम्हाला अजून पातळ बनवायचा असेल तर यामध्ये दुधाचाही वापर करू शकता, नाहीतर मग अशा पद्धतीने सालींमध्ये थोडंसं पाणी टाकून साली व्यवस्थित चोळून घ्यायच्या आणि हेच पाणी या रसामध्ये टाकायचे. हव्या त्या पद्धतीने घट्टसर किंवा पातळसर तुम्ही हा aamras बनवून घेऊ शकता. आता याला छान अशी गोडी येण्याकरिता पाव कप यामध्ये साखर टाकूयात.
आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. बऱ्याच जणांना यामध्ये इलायचीचा फ्लेवर आवडतो, त्यांनी इलायची पूड थोडीशी टाकली तरी देखील चालणार आहे. आता आपले dhirde होत आहेत तोपर्यंत यामध्ये टाकलेली साखर देखील छान अशी विरघळेल. आता आपला aamras लवकर काळा पडू नये याकरिता खास ट्रिक सांगते. यामध्ये अशा पद्धतीची एक कोय टाकायची. कोय टाकल्यामुळे आपला aamras लवकर काळा पडत नाही. आता dhirde बनवायला घेऊयात. त्याकरिता अशा पद्धतीचा नॉनस्टिकचा पॅन गॅसवर गरम होण्याकरिता ठेवलेला आहे. हा पॅन आपल्याला सुरुवातीला फुल गॅसवर अगदी कडकडीत छान असा गरम करून घ्यायचा आहे. ही महत्त्वाची टिप्स तुम्ही नक्की लक्षात ठेवा. पॅन कडकडीत गरम झाला की याला संपूर्ण बाजूंनी तेल लावून घेऊयात. तेल लावण्याकरिता मी या पद्धतीने कांदा चाकूला खोचून घेतलेला होता, त्याच्या मदतीने संपूर्ण बाजूंना एकसारखं मी तेल लावून घेतलं. गॅसची फ्लेम अजूनही फुलच आहे. आता हे मिश्रण छान असं ढवळून घ्यायचंय आणि फुल गॅसवर कडकडीत गरम तव्यावर आपल्याला हे मिश्रण अशा पद्धतीने सर्व बाजूंना पसरवून टाकायचंय. सुरुवातीला कडेच्या साईडने टाका आणि अगदी पातळ हे मिश्रण आपल्याला टाकायचंय, म्हणजे मग आपले dhirde अगदी छान असे मऊ लुसलुशीत जाळीदार आणि पातळ तयार होतात. संपूर्ण मिश्रण एकसारखं संपूर्ण बाजूंना टाकून झालं की लगेचच गॅसची फ्लेम कमी करायची आहे. यावर झाकण ठेवायचंय आणि 10 ते 15 सेकंदानंतर यावरचं झाकण खोलायचंय. आपलं मिश्रण वरच्या साईडने छान असं कोरडं झालंय, पण लगेचच हे पलटवायचं नाहीये. अर्धा मिनिट याला शिजू द्यायचंय, जोपर्यंत याच्या ज्या साईड्स आहेत ना, ज्या कडा आहेत त्या मोकळ्या होत नाहीत तोपर्यंत. कडा एकदा की मोकळ्या झाल्या की मग नंतरच आपल्याला हे dhirde पलटवून दुसऱ्या साईडने शेकवून घ्यायचे. या सांगितलेल्या टिप्स तुम्ही नक्की लक्षात ठेवा. यामुळे अगदी पहिल्याच प्रयत्नामध्ये मस्त असे मऊ लुसलुशीत जाळीदार dhirde तयार होतील. तर बघा काय परफेक्ट याला रंग आलाय, मस्त जाळी पडलीये, पलटवताना देखील अजिबात तुटलं नाही. मऊ लुसलुशीत असलं तरी देखील याची जाळी जी आहे ती वरच्या साईडने थोडीशी कुरकुरीत आहे. फक्त 2 ते 3 मिनिटे दुसऱ्या साईडने भाजून घेतलं, तयार आहे आपलं मऊ लुसलुशीत
जाळीदार dhirde. आणखी एखादं dhirde तुम्हाला पुन्हा एकदा बनवून दाखवते.
आता यावेळी देखील पुन्हा एकदा गॅसची फ्लेम फुल केली आहे. तवा कडकडीत गरम करून घेतलाय, थोडंसं तेल लावलंय आणि कडेच्या साईडने हे मिश्रण पहिले सोडून घेते आणि नंतर मध्यभागी सोडते. मिश्रण सोडल्याबरोबरच लगेचच बघा याला किती छान अशी जाळी पडलेली आहे. जरीही आपल्याला वाटलं एखाद्या ठिकाणी मिश्रण थोडंसं जास्त पडलंय तर अशा पद्धतीने पॅन थोडासा गोल फिरवला
की हे मिश्रण साईडला जातं, त्यामुळे dhirde जाळीदार आणि पातळ होण्याकरिता मदत होते.
आता यावर झाकण ठेवून कमी गॅसवर 10 सेकंदांकरिता आपण हे भाजून घेऊयात.
आता आपण झाकण खोलून बघूयात. तर बघा, वरच्या साईडने हे छान असं कोरडं झालेलं आहे. आता यातील पूर्णतः वाफ निघू जाऊ देऊयात आणि याच्या कडा सैल होण्याची वाट बघूयात. तर बघा, याच्या कडा या छान अशा सैल झालेल्या आहेत. आता पलटवून दुसऱ्या साईडने देखील भाजून घेऊयात. दुसऱ्या साईडने भाजायला जास्त वेळ लागत नाही, कारण एकदम पातळ हे मऊ लुसलुशीत धिरडे आहेत, त्यामुळे ते पटकन शिजले जातात. तर बघा, गॅसची फ्लेम योग्य वेळेला कमी जास्त केल्यामुळे अगदी परफेक्ट याला रंग आणि जाळी पडलेली आहे. तुम्ही देखील मी दिलेल्या टिप्स या नक्की वापरा आणि याच पद्धतीने मऊ लुसलुशीत जाळीदार dhirde बनवून खा. मराठवाड्यामध्ये उन्हाळ्यामध्ये हा बेत तर आवर्जून केला जातो, खूपच चविष्ट तयार होतो. माझी आई मराठवाड्यातील असल्यामुळे ती तर नेहमीच हे पदार्थ बनवत असायची. तयार झालेले गरमागरम मऊ लुसलुशीत dhirde आणि aamras सर्व करायला घेऊयात. तयार झालेले dhirde छान असे मऊ लुसलुशीत राहण्याकरिता, एकमेकांना चिकटू नये याकरिता हे जाळीदार टोपल्यामध्ये थंड होण्याकरिता ठेवायचे आहेत. तयार झालेले dhirde तुम्ही 2 दिवस जरी ठेवले तर असून असे छान असे मऊ लुसलुशीत राहतात. आता आपलं तयार झालेलं धिरडच बघा ना, काय मस्त जाळीदार दिसतंय. अगदी छान अशी याची घडी तयार झाली होती. हातामध्ये घेतलं की अगदी रुमालासारखी याची घडी तयार होतीये. यावरून तर लक्षात आलंच असेल हे किती छान असे मऊ लुसलुशीत आहेत.
तुम्हाला माझी ही आजची रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि जर माझी ही रेसिपी पहिल्यांदाच बघत असाल, अशाच नवनवीन रेसिपीज बघायला आवडणार असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका आवडते तुमच्याच छानशा रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय बाय.